नमस्कार, स्वागत आहे आपलं Jay Mahesh Automallच्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी कस्टमरनी काय केलं, कमेंट केलं की आपल्याला दोन हजार पंधरामध्ये, चौदामध्ये, सोळामध्ये dzire पाहिजेत आणि ओल्ड लुकमध्ये पाहिजेत, नवीन लुकमध्ये नाहीत पाहिजे. तर तुमच्यासाठी घेऊन आलो Jay Mahesh Automall. काय आहे मित्रांनो, सस्ता रोय बार बार, महंगा रोय एक बार. तर मित्रांनो, जर काही क्वालिटी घ्यायची असेल तर तुम्ही कुठे बघा, दहा रुपयांनी महागच क्वालिटी लागते. क्वालिटी जर वस्तू घ्यायची असेल तर आपल्याकडे तशीच क्वालिटी मिळते. तर तुमच्यासाठी आज दोन हजार पंधरामध्ये dzire घेऊन आलो, ते पण गाड्या डिझेल गाडी व्हेरियंट अवेलेबल आहेत. दोन हजार पंधराची dzire गाडी सध्या सेकंड ओनरला आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, झेड I model दोन हजार पंधराचा आहे. गाडी एकदम क्लास कंडिशनला आहे. इंटिरियर कुशन एकदम फाडू कंडिशनला, लेझरचं कुशन आहे, original company seal to seal आहे. मॅकविल गाडीचे डबल एअरबॅगमध्ये गाडी तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामध्ये Jay Mahesh Automallमध्ये तुम्हाला या गाडीला फॉगलॅम्प देखील तुम्हाला या गाडीला अवेलेबल आहे. लेटेस्टचं बंपर आहे दोन हजार पंधराची, पुढचे दोन्ही पण सिलबीम आहेत. जर मित्रांनो सिलबीम जर खराब असतील गाडीचे तर गाडीची किंमत कमी होते, पण जर सिलबीम बी टाईट असतील, कारण सिलबीमला पण पैसे जास्तच लागतात. गाडीचे चारही टायर ओके आहेत. जर तुम्हाला गाडीचे अदर डिटेल्स पाहिजे असेल, रेट पाहिजे असेल, स्क्रीनवर नंबर दिलाय, रेट मागून घ्या. त्याच कलरमध्ये व्हीडीआय गाडी अवेलेबल आहे. तर ही व्हीडीआय दोन हजार पंधराचीच गाडी अवेलेबल आपल्याकडे आहे. मित्रांनो, दोन हजार पंधराची व्हीडीआय गाडी आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स देखील या गाडीचं व्हॅलिड आहे. या गाडीचं पण कुशन लेझर आहे, एकदम क्लास कंडिशनला. तर या गाडीचे चारही टायर ओके, तुम्हाला एक रुपयाचा बी टायरचा खर्च नाहीये. इंजिन चांगलं आहे, सस्पेन्शन चांगलं आहे, फॉगलॅम्प देखील गाडीला तुम्ही बघू शकता अवेलेबल आहेत. आणि गाडीची condition, engine, suspension, gearbox non accidental, original company गाडी आहे. आणि या गाडीची किंमत देखील तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून रेट मागू शकता. दोन हजार पंधराची व्हीडीआय सेकंड ओनरमध्ये गाडी अवेलेबल आहे. मित्रांनो, Jay Mahesh Automall ना असंच तुमच्यासाठी रिक्वायरमेंट घेऊन येतं, रिक्वायरमेंटच्या गाड्या घेऊन येतोय. तर तशीच व्हाईट कलरमध्ये दोन हजार पंधराची Dzire V D I M H zero सहा मध्ये Dzire V D I second owner, original company seal to seal, चारही टायर बटन, इंजिन टकाटक, सस्पेन्शन टकाटक, कुशन टकाटक, एकदम क्लास. दोन्ही सिलबीम नवीन टाकलेले आहेत. गाडीला एक म्हणजे तुम्हाला इथून नेऊन झिरो मेंटेनन्स आहे. ऑइल बदली सर्व्हिसिंग तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जर करायची असेल तर करू शकता. फॉगलॅम्प गाडीला अवेलेबल आहे, चारही टायर बटन आहेत, इंटेरियर लेझर कुशन अवेलेबल आहे आणि व्हाईट कलर चोवीस कॅरेट गाडी आहे. गाडी फोनवर बुक करून होम डिलिव्हरी मागू शकता. दोन हजार पंधराची व्हीडीआय सेकंड ओनर गाडी एकदम क्लास कंडिशनला आहे. कधी Jay Mahesh Automallला व्हिजिट करू शकता. आपल्या शाखा लातूर, शिर्डी, माजलगाव आणि आता नवीन शाखा परभणीमध्ये सुद्धा ओपन होणार आहे. मित्रांनो, Jay Mahesh Automallमध्ये तुम्ही बघू शकता भरपूर Dzireचं पण अजून परमिटमध्ये, प्रायव्हेटमध्ये स्टॉक आहे. आणि इकडे लेटेस्टमध्ये पण बघायला गेलं तर लेटेस्टमध्ये पण स्टॉक आहे. Jay Mahesh Automallवर असंच प्रेम राहू द्या. Jay Mahesh Automallच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे नवीन गाड्यांचे व्हिडिओज वगैरे मिळून जातील आणि तुम्हाला तुमच्या कोणाला गाडी घ्यायची असेल तर सोपं होऊन जाईल.